उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking news live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती. बाराचाकी वाहनामुळे विजेच्या तारेला धक्का लागून परिसरात स्फोट. काल सातपूर येथील जय भीम चौक येथून एका किराणा दुकानामध्ये एक वाहतूक करणारी बाराचाकी वाहन जात असताना एका इलेक्ट्रॉनिक वायरला धक्का दिल्यामुळे भला मोठा स्फोटसारखा आवाज तिथे झाला होता. यामुळे परिसरात मोठी घबराट निर्माण होऊन मोठी गर्दी झाली होती. सविस्तर माहिती अशी की सातपूर येथील साक्षी किराणा दुकानामध्ये बाराचाकी वाहन नंबर GJ 01 DP 4425 हे दुकानातील वस्तू विकण्यासाठी आले होते. ते सातपूर भाजी मार्केट परिसरातून जाण्याऐवजी सातपूर स्वारबाबा नगर जयभीम चौक रोड परिसरातून आले. मात्र तिथे त्या वाहनाच्या उंचीमुळे वायरचा अंदाज न आल्यामुळे वायरीला बाराचाकी वाहन धडकल्यामुळे परिसरात भला मोठा स्फोट होऊन संपूर्ण विद्युत विभाग बंद झाला होता. या घटनेमुळे मोठी दुर्घटना टळली. विशेष म्हणजे या संपूर्ण घटनेला एक किराणा दुकानदार जबाबदार असल्यामुळे विद्युत विभागाच्या वतीनं संबंधित किराणा दुकानदारावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी आता सर्वसामान्य नागरिक करत आहेत. संबंधित प्रशासन एका ठिकाणी काही घटना घडल्यानंतर संबंधित बाधित लोकांना तसेच गुन्हेगारासारखे गृहीत धरून त्यांच्यावर कारवाई करतात. मात्र अशा या मुजोर गाडी चालकांवर तसेच दुकानदार यांच्यावर संबंधित प्रशासन काय कारवाई करणार किंवा हमकरोशी कायदाच चालणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.